नंबर 21 बघूया. पुढचा प्रश्न आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये आपल्याला मापकोन AOB 90 degree दिलेला आहे, रेडियस त्याची 14 दिलेली आहे सर्कलची आणि आपल्याला एरिया ऑफ अ सेगमेंट तो विचारतोय. एरिया ऑफ सेगमेंट म्हणजे या ठिकाणी जो हा डार्क पोर्शन आहे, या डार्क पोर्शनचा आपल्याला एरिया काढायचा आहे. मग कसा काढता येईल? त्यासाठी पहिले आपल्याला हा जो सेक्टर आहे, सेक्टर हा एवढा, याचं क्षेत्रफळ आपण काढलं आणि त्यातून जर का हा ट्रायंगल आपण एवढा वजा केला तर आपल्याला काय मिळणार? Area of a segment. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल पहिले, मग area of a sector minus area of a triangle आपल्याला केलं तर आपल्याला उत्तर मिळत आहे. मग काढूया एरिया. आपल्याला माहिती पाहिजे एरिया ऑफ अ सेक्टरचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. काय आहे तो? 3 theta upon 360 multiply by pi r square. Okay, सोडूया मग. थिटाचा माधुर्य 90, 90 upon 360 multiply by पायची किंमत 22.7 घेऊया, इंटू रेडियस आपल्याला दिली आहे ती किती आहे? 14. So 14 multiply by 14 square असल्यामुळे सॉल्व करूया. This one this one cut होणार. 9ने डिवाईड करूया, 9 1 जा 9, 9 4 जा 36. परत काय करूया, 2ने डिवाईड करूया, 2 2 जा 4, 2 11 जा 22, 7 1 जा 7, 7 2 जा 14, 2 कट, हा 2 कट. मग इथं कोणते राहिले? दोन पॅरामीटर कोणते राहिले? 11 multiply by 14, that is a 154 centimetre square तुमचा असं एरिया असणार आहे सेक्टरचा. आता आपल्याला काय करावं लागणार? ट्रायंगलचा पण एरिया करावा लागणार. ओके, मग एरिया ऑफ ट्रायंगल कोणता? AOB. AOBचं सूत्र काय आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी याची जर का आपण हाईट मानली ही आणि हा जर बेस मानला तर काय होणार? 1/2 into base into height. Base आणि हाईट सारखे आहेत, कारण ही पण रेडियस आहे, ही पण रेडियस आहे, त्याच्यामुळे बेस आणि हाईट सारखीच येणार. ओके, मग डिवाईड करूया, 2 1 जा 2, 2 7 जा 14, सो 7 मल्टिप्लाय बाय 14 किती येणार? 98 centimetre square. हा आला ट्रायंगलचा एरिया. ओके, आणि हा आला सेक्टरचा एरिया. म्हणजे सेक्टरच्या एरियातून जर ट्रायंगल जर आपण वजा केलं तर आपल्याला काय मिळणार? हा रेखांकित भाग म्हणजे सेगमेंट मिळणार. मग आपलं पण करूया आता या ठिकाणी किती आहे एरिया ऑफ सेक्टर, किती आहे? 154 मायनस हा किती आहे? 98. करा याची वजाबाकी, किती येणार? 6 and then 5, 56 centimetre square. हे काय असणार आहे तुमचं आन्सर असणार आहे, ऑप्शन नंबर 1. नंबर 22 बघूया. या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रॉफिट पर्सेंट विचारला आहे. मग PP profit percent equal to काय असतं आहे?
Profit upon CP multiply by 100. या ठिकाणी CP म्हणजे कॉस्ट प्राईस, हा आपल्याला प्रॉफिट पर्सेंटचा फॉर्म्युला आहे. आपल्याला या ठिकाणी काय म्हणतो तो बघा, आणि प्रॉफिट जो आहे तो आपण एक्स रुपीज मानला तर मग याची SP selling price काय येणार? 21 time means 20 multiply 21 multiply by x, that is a 20x rupees काय असणार आहे तुमचा SP असणार आहे. ओके, आपल्याला प्रॉफिट आहे एक्स आणि SP आहे 21x. पण या ठिकाणी आपल्याला CP पाहिजे. फॉर्म्युलामध्ये काय पाहिजे आपल्याला? CP म्हणजे कॉस्ट प्राईस पाहिजे. पण आपण काय काढले? SP काढलेली आहे. मग आपल्याला माहिती आहे equal to SP minus P, म्हणजेच cost price equal to selling price minus profit जर आपण काढलं तर आपल्याला कॉस्ट प्राईस कळते. ओके, मग आता SP किती आहे आपली? 21x minus P किती आहे आपला? एक्स. किती येणार? 20x. हा काय आला तुमचा CP म्हणजे कॉस्ट प्राईस झाली. म्हणजे हे का काढलं? कारण आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये CP पाहिजे आहे आणि त्याने उदाहरणामध्ये CP दिलेला नाही. मग आपण सूत्राच्या सहाय्याने एक्स मानला, प्रॉफिट एक्स मानलेला आहे. SP आपण 21 येणार, 21x येणार, कारण प्रॉफिटच्या 21 टाईम SP आहे, म्हणून SP किती आली आपली? 21x. Okay, मग आता आपल्याला SP तर आपण काढला, परंतु आपल्याला इथे CP पाहिजे होता. मग CP काय असते? Cost price SP minus profit. SP आपले 21 आहे, प्रॉफिट आपला एक्स आहे, म्हणून CP म्हणजे कॉस्ट प्राईस झाली 20x. फॉर्म्युलात किंमत टाकायची आहे, टाकूया किंमत. <clears throat> बघा, पर्सेंटेज प्रॉफिट म्हणजे काय असतो? प्रॉफिट म्हणजेच P upon CP multiply by 100. आता प्रॉफिट आपला किती मानला आहे आपण? एक्स मानला आहे, बरोबर की नाही? या ठिकाणी किंमत टाकूया एक्स. CP आपण काढली किती? 20x multiply by 100. So x x cut होणार, किती येणार ते? 100 upon 20, that is a this one this one, 2 1 2, 2 5 10. So 5% त्याचा आन्सर असणार आहे. Option number question number 23 बघा दिला आहे. या ठिकाणी आपल्याला त्यांनी करीना आणि निवेदिताचं प्रेझेंट एजचा रेशो 4:7 दिला आहे आणि 8 वर्षानंतर त्यांचा रेशो 2:3 होणार आहे. तर त्यांची आजची वय त्यांनी विचारलेली आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारचे उदाहरण करताना आपल्याला काय करायचं, पहिले आपण त्याची जी समानपट आहे, जे सेम मल्टिपल जो आहे तो एक्स मानूया. सेम मल्टिपल व्हॅल्यू आपण एक्स मानली तर आजची वय त्यांची काय असणार आहे, टुडेज एज काय असणार आहे बघा, लिहून घेऊया आपण. टुडेज एज कोणाचं असणार आहे ते करीना आणि कोण आहे निवेदिता. किती आहे ते 4 7. मग करीनाचं किती येणार 4x आणि निवेदिताचं किती येणार 7x. हे काय झालं तुमचं करीनाचं आणि निवेदिताचं करंट एज. ओके, आता काय म्हणतोय आफ्टर 8 इयर, मग 8 वर्षानंतर कसं येणार बघा, आफ्टर 8 इयर त्यांचा रेशो काय असणार आहे? आजचं वय जर का 4x म्हणलं तर आफ्टर 8 इयर काय म्हणते? 4x plus 8. कोणाचं? करीनाचं. आणि निवेदिताचं किती येणार मग? 7x plus 8. करीनाचं आजचं वय 4x मानलं तर मग 8 वर्षानंतर किती होणार ते? 4x plus 8. आणि निवेदिताचं आजचं वय जर 7x मानलं तर 8 वर्षानंतर किती येणार ते? 7x अधिक 8. ओके, मग आता काय करूया? तो काय म्हणतोय, कंडिशन काय दिली बघा त्याने. मग हे आपण केलेलं आहे. कंडिशन काय आहे? कंडिशन अशी आहे की ते 8 वर्षानंतर जो रेशो आहे, कोणाचा रेशो? या करीनाचा आणि निवेदिताचा वयाचा रेशो म्हणून आपण खाली घेतो, भागीला दोन्हीचा भागाकार करतो. 7x plus 8 हा किती म्हणतो येतो, किती येतो? तो आहे 2 2 3, 2 as 3. So 2 as 3 equal असणार आहे 2 as 3. बस आता हे आपल्याला सॉल्व करायचं आहे. सॉल्व केल्यानंतर आपण एक्सची व्हॅल्यू कॉमन मल्टिपल काढले की आपल्या सगळ्यांचं उत्तर येणार आहे. मग सॉल्व करूया, याने 3ने याला मल्टिपल करूया, किती येणार ते? 3 into 4x plus 8 equal to 2 into 7x plus 8. Solve करूया, 12x plus 24 equal to 14x plus 16. आता व्हेरिएबल व्हेरिएबल एका ठिकाणी, हे 12 मी इकडे घेणार आणि हा 16 इकडे आणणार. ओके, मग येणार ते 24 minus 16 equal to 14x minus 12x. Solve करूया, किती येणार या ठिकाणी उत्तर? 8 इक्वल टू 2x आणि म्हणून x equal to किती येणार? 4. ओके, मग करीनाचा टुडेज एज किती आहे बघा, 4x. मग 4x एक्सची व्हॅल्यू आपण काढली किती आहे ती? 4 आहे. मग 4 multiply by 4 that is a 16 year. आणि जर का निवेदन विचारलं असेल तर मग 4 एक्सची व्हॅल्यू टाकली असते 7, 7 इंटू 4 किती झाले असते? 28. आपल्याला विचारलेलं आहे करीनाचं, म्हणून उत्तर असणार आहे 16.
घेऊया बघा.
या ठिकाणी त्याने दिलेलं आहे what is the measure of each angle of regular polygon having 24 side. 24 side आहेत पॉलिगॉनला आणि त्याच्या प्रत्येक कोणाचं माप तो आपल्याला विचारतोय. तर आपल्याला माहीत आहे. मग काय सूत्र आहे? सूत्र असं आहे बघा, इच अँगल ऑफ पॉलिगॉन काय असणार आहे ते सूत्र n minus 2 into 180 upon n. N या ठिकाणी काय असणार आहे? साईड. साईड आपल्याला किती दिलेलं आहे? 24. म्हणजे एनची किंमत देऊन टाकली. मग चला आता एनची किंमत आपल्याला दिलेली आहे, आपण त्या फॉर्म्युलेमध्ये टाकूया. एनची किंमत आहे 24 minus 2 into 180 upon एनची व्हॅल्यू किती आहे? 24 आहे. मग टाकूया बघा किती येणार वजाबाकी 22 multiply by 180 upon 24. Solve करूया हे. या ठिकाणी जर का तुम्ही 2ने डिवाईड केलं तर किती येणार?
11 and 12, then 11 into 180 upon 12. To 12 1 जा 12, 12 1 जा 12, 60 1 60 आला 15. So 11 into 50 that is a 165. म्हणजे प्रत्येक कोणाचं माप किती असणार आहे? 165. ऑप्शन नंबर आपलं. ट्रेनची लेंथ दिलेली आहे किती आहे ती? 460 मीटर आणि टनेल आहे त्याची लेंथ दिली आहे आपल्याला किती आहे? 1040 मीटर. ओके, आणि त्या ट्रेनचा स्पीड दिलेला आहे आपल्याला, स्पीड दिलेला आहे 90 किलोमीटर पर आवर आणि विचारला किती टाईम किती घेणार तो. आपल्याला माहीत आहे टाईमचा फॉर्म्युला, टाईम इक्वल टू काय असतोय? Distance upon speed. Okay, value टाकूया. आता डिस्टन्स किती घेणार आहे या ठिकाणी? टनेलचा डिस्टन्स नाही, आपल्याला टोटल घ्यावा लागणार आहे. समजा टनेल मोठा घेऊया, हा टनेल आणि ही ट्रेन. या टनेलची लेंथ आहे 1040 आणि ट्रेनची लेंथ आहे 460. आता इथून समजा इंजिनने प्रवेश केला या ठिकाणी ट्रेनचा आणि ती पास होत जाणार इथपर्यंत. बघा ही लांबी कोणाची आहे? टनेलची लेंथ, आणि ती पास केव्हा होणार? पूर्ण पुढे गेल्यानंतर. म्हणजेच हेच अंतर जे आहे ट्रेनचं लेंथसुद्धा आपल्याला ॲड करावी लागणार आहे, तेव्हा ते पूर्ण टनेल पास होणार. जर का तुम्ही टनेलची लांबी धरली तर गाडी इथपर्यंतच असणार आहे, टनेल पूर्ण पास होणार नाही. म्हणून आपल्याला असं जेव्हा एक्झाम्पल देतात तेव्हा ट्रेनची लांबीसुद्धा त्या डिस्टन्समध्ये ॲड करावी. टनलची लांबी किती आहे? 1040 आणि ट्रेनची लांबी 460. आपण दोन्हीची बेरीज करूया, किती येणार ते? मग डिस्टन्स किती येणार तुमचं? डिस्टन्स येणार टनलची लांबी किती आहे 1040 प्लस ट्रेनची लांबी किती आहे 460. ओके, हे आपण रब करूया आणि मग स्पीड किती आहे तुमचा? 90. ओके, आता 90 किलोमीटर पर आवर आहे आणि हे किती आहे तुमचं मीटरमध्ये आहे. याची बेरीज येणार 1500 म्हणजे 1500 आणि हा मीटर, हा 90 किलोमीटर पर हवर. आता हा मीटरमध्ये आहे, हा किलोमीटरमध्ये आहे. युनिट दोन्हीचं सारखं करावं लागेल. मग जेव्हा आपण किलोमीटरचं मीटरमध्ये करतो तेव्हा त्याला काय करतो? 5/18ने मल्टिप्लाय करतो. मग आपण असंच ठेवूया या ठिकाणी खाली 19 मल्टिप्लाय बाय 5/18. हा काय करतो मी, हा झाला मीटरमध्ये, आता मीटर पर सेकंदमध्ये होऊन गेलं. ओके, मग 18 1 जा 18, 18 5 जा 90, सो 5 5 25. आपलं पुढे उत्तर कसं असेल बघा. पुढची स्टेप 1500 अपॉन 25 सेकंड, हा कटून जाणार. मग 25 1 जा 25, 25 6 जा 150 0, सो 16 सेकंद हे काय असणार आहे आपलं आन्सर. 16 सेकंद म्हणजे काय? 1 मिनिट. हे किंवा हे या ठिकाणी दोन्ही पर्याय आपल्याला दिलेले आहेत बघा. ऑप्शन ऑप्शन बघा कसे दिलेलं आहे याच्यामध्ये 60 second and 1 minute. So option both 1 and 2 is a correct answer. So option number 4 is a right. समोर उदाहरण दिलं आहे, घातांकाचं उदाहरण आहे, सोपं आहे. घातांकाचे नियम वापरून आपल्याला उदाहरण सोडवायचे आहेत. बघा आता या ठिकाणी काय करूया आपण, उदाहरण लिहूया. P raise to -8 multiply by q raise to -6 upon p raise to -5 multiply by q raise to 4. हा डिवायडेड आहे ना, मग मल्टिपल करूया आणि याला उलट करूया. याला उलट करून काय होणार, तो पी रेस टू क्यू म्हणजे पी रेस टू 5 हा सुद्धा असणार आहे 5. असं काय केलं, कारण हा डिवाइड होता, उलट करून आपण त्याला गुणिला करतो. मग काय करूया आता सगळं लिहूया एका ठिकाणी. P raise to -8 multiply by q raise to 6 multiply by p raise to 5 upon p raise to -5 multiply by q raise to 4 multiply by q raise to 5. Okay, आता सॉल्व करूया पुढे. आता या ठिकाणी हा पी बेस आणि हा पी बेस सारखा आहे, बरोबर. मग काय करणार मी, p raise to -8 plus 5. Okay, आणि राहिला कोणता मग हा क्यू रेस टू 6. ओके, आता खाली बघा हा क्यू आणि हा क्यू याचा बेस सारखा आहे, मग हा पी रेस टू -5 आपण असंच ठेवूया, मल्टिप्लाय बाय क्यू रेस टू बघा किती येणार, हा मल्टिप्लाय आणि क्यू बेस इक्वल आहे, घातांकाची आपण बेरीज करतो म्हणून 4 + 5 = 9. बघूया पुढे काय आपलं उत्तर आहे, हे सोडवा बघा. पीचा किती येणार मग -3, म्हणजे पी रेस टू -3, पीची पॉवर -3 कशी आली, वजा 8 अधिक 5 वजा 3, आणि हा क्यूची पॉवर किती आहे 6 आहे, भागीला पीची पॉवर किती आहे -5 गुणिला किती क्यूची पॉवर किती आहे 9. या ठिकाणी गुणाकार चिन्ह असतं, द्या अगोदर नको द्या, काही फरक पडत नाही. आता या ठिकाणी भागाकार आहे म्हणून काय करूया आपण, पीची power -3 minus in bracket -5 आणि क्यूची पॉवर 6 मायनस या क्यूची पॉवर 9. का केलं असं, कारण याच्या पायासारखा आहे आणि भागाकार आहे म्हणून आपण घातांकाची वजाबाकी करतो. ओके, म्हणून मी पायासारखा असल्यामुळे याची घातांकाची वजाबाकी केली, हा पायासारखा आहे म्हणून घातांकाची वजाबाकी केली. हा सॉल्व करूया. मग पीची पॉवर -3 कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, आतलं चिन्ह बदल अधिक 5 म्हणजे +5 होणार, आणि क्यूची power 6 minus 9 means -3. Solve केल्यानंतर बघा हे सॉल्व करूया. पीची पॉवर किती येणार, पीची पॉवर येणार 2 मल्टिप्लाय बाय क्यूची पॉवर येणार -3. आता ही -3 जर मला प्लस पाहिजे असेल तर मी त्याला खाली नेऊ शकतो. पीची पॉवर 2 मल्टिप्लाय बाय 1 अपॉन क्यूची पॉवर किती येणार 3, आणि हा जर गुणाकार केला तर काय होतो, पीची पॉवर 2 अपॉन क्यूची पॉवर 3. हे तुमचं असणार आहे उत्तर.
क्वेश्चन नंबर 27 आपल्याला दिलेला आहे 27. याच्यामध्ये आपल्याला सिलेंडरचा व्हॅल्यूम विचारला आहे. सिलेंडरचं व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे. सिलेंडरचं व्हॅल्यूम काय असतं? व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर काय असतं? पाय आर स्क्वेअर एच. आपल्याला काय दिलेलं आहे? आपल्याला दिलेलं आहे कोणती गोष्टी बघा, काय दिलेलं आहे आपल्याला? तर डायमीटर दिलं आहे. डायमीटर किती आहे? 21. हाईट किती दिली आहे? 14 सेंटीमीटर सेंटीमीटर. मग डायमीटर जर का 21 आहे तर रेडियस किती येणार? आपल्याला स्वतः आर पाहिजे ना, रेडियस येणार 21/2. मग फॉर्म्युल्यात किंमत टाकूया, 27 multiply by 21 upon 2 multiply by 21 upon 2 multiply by 14. हा स्क्वेअर असल्यामुळे आरची व्हॅल्यू आपण दोनदा घेतली आणि डायमीटर 21 होता, डिवाइड 2 करून आपल्याला रेडियस काढता येतो. सॉल्व करूया हे. 7 1 जा 7, 7 3 जा 21, 2 1 जा 2, 2 11 जा 22, then 2 1 जा 2, 2 7 जा 14. So 11 multiply by 3 multiply by 21 multiply by 7, 11 multiply by 21 into 21, याचा प्रॉडक्ट केला आपण. सो 11 मल्टिप्लाय बाय 441 आपल्याला माहिती आहे याचा स्क्वेअर आहे. मग इथं 1 then 5 then 8 and then 4, 4851 centimetres cube आपलं काय असणार आहे? आन्सर असणार आहे. बघा आता या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे बघा, x square plus x minus 56 आपल्याला फॅक्टर पाडायचे आहेत. बघा दिलेला इक्वेशन कोणता आहे? X square plus x minus 56. मग पहिलं टर्म आणि लास्ट टर्म यांचा काय करायचा? प्रॉडक्ट घ्यायचा. याचा आणि याचा प्रॉडक्ट किती येणार? 56 एक्स स्क्वेअर आणि मधलं किती आहे? कोएफिशियंटचा 1. म्हणजे अशा दोन संख्या निवडायच्या आहे की ज्याचा गुणाकार किती आला पाहिजे? 56 आला पाहिजे आणि याची बेरीज किती आली पाहिजे? 1. मग आपल्याला माहिती आहे 7 मल्टिप्लाय बाय 8 होतात 56 आणि या ठिकाणी प्लस पाहिजे म्हणून हा प्लस घेऊ आणि हा मायनस घेऊ. ओके, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? X minus 7 and x plus 8 is our answer. बघूया question number 30. Find the product of 4m minus 3 multiply by 7m plus 8. आता याचा आपल्याला गुणाकार विचारला आहे. मग गुणाकार करताना सोपं असतं बघा, या टर्मने काय करूया, प्रत्येक इच अँड एव्हरी टर्मला मल्टिप्लाय करूया. मग 4m multiply by 7m किती येणार? 4m multiply by 7m 28m square. Then ह्याने याला गुणला 28m square आला. आता याने याला गुणूया परत आणि हा प्लस आहे, हा प्लस आहे म्हणून हा प्लस येणार किती येणार? 8 चौक 32 म्हणजे 8 4 जा 32m. चला आता याने याला गुणायचं, हा मायनस आहे हा प्लस आहे, प्रॉडक्ट मायनस येणार. 7 multiply by 3 multiply by 7 equal to 21m.
आणि आता याने याला गुणूया, हा मायनस आहे, हा प्लस आहे, प्रॉडक्ट मायनसच येणार आणि 8 3 जा 24. मग आता या ठिकाणी सारखं सेम व्हेरिएबल असणारे पद कोणती आहेत, तर 32m minus 21m, मग 28m square हा असाच आपण राईट डाऊन करणार. ह्या दोघांचा सोल्युशन करून घेणार, किती येणार ते 1 अँड 1. 32मधून 21 गेला 11m. हा मायनस आहे, हा प्लस आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्येमध्ये करा, साईन करा प्लसचा येणार. Okay, minus 24. This is our next question घेऊया. 9ची पॉवर 0 मल्टिप्लाय बाय 15ची पॉवर 0 प्लस 17ची पॉवर 0 डिवायडेड बाय 9ची पॉवर 0 प्लस 15ची पॉवर 0 प्लस 17ची पॉवर 0. आन्सर किती असणार आहे? सोपं आहे बघा, कोणत्याही नंबरची पॉवर 0 असली त्याची व्हॅल्यू किती असते? 1. सो याची व्हॅल्यू 1 येणार, याची पण व्हॅल्यू सॉरी मल्टिप्लाय बाय याची व्हॅल्यू किती आहे 1 प्लस याची व्हॅल्यू किती येणार 1 अपॉन याची व्हॅल्यू किती येणार 1 प्लस आहे म्हणून प्लस साईन देऊया, याची व्हॅल्यूसुद्धा किती येणार 1 प्लस आहे म्हणून प्लस साईन देऊया, याची व्हॅल्यू येणार 1. सॉल्व करूया बघा, 1 multiply by 1 1 plus 1 upon 1 plus 1 plus 1 किती 3. So 2 upon 3 is our right answer.